नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, राज्य कर्मचाऱ्यांचे माहे नोव्हेंबर महिन्याचे वेतनबाबत आत्ताची मोठी अपडेट, जी आर निर्गमित दिनांक सतरा नऊ दोन हजार पंचवीस. काय आहे पाहू आपण सविस्तर. राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांचे माहे नोव्हेंबर महिन्याचे वेतनबाबत आत्ताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर आली आहे. याबाबत नियोजन विभाग मार्फत दिनांक सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. अर्थ व सांख्यिकी संचालनालय मुंबई या कार्यालयाकडून राज्य शासन सेवेतील सर्वच कर्मचाऱ्यांचा सर्वांकष माहिती कोश दरवर्षी अद्ययावत करण्याची कार्यवाही हाती घेण्यात आली आहे. यानुसार कर्मचाऱ्यांचा सेवार्थ I D, कर्मचाऱ्याचे पूर्ण नाव, जन्मदिनांक, लिंग, सेवेत रुजू झाल्याचा दिनांक, निवृत्तीचा दिनांक, आधार क्रमांक, पदनाम, भविष्य निर्वाह निधी, डी सी पी एस क्रमांक, पॅन क्रमांक, मोबाईल नंबर इत्यादी माहिती जुलै दोन हजार पंचवीस या संपूर्ण महिन्याच्या वित्तलब्धीची तपशीलवार माहिती गोळा करण्यात येणार आहे. सदर माहिती अहरण व संवितरण अधिकाऱ्यांचे दिनांक दोन बारा दोन हजार पंचवीस पर्यंत अद्ययावत करून पहिले प्रमाणपत्र प्राप्त करून घेणे आवश्यक असेल. अशा प्रकार सर्व माहिती ऑनलाईन नोंदणी पूर्ण केल्याच्या नंतर प्रमाणपत्र हे जिल्हा सांख्यिकी कार्यालय, प्रादेशिक कार्यालयाकडून या कार्यालय यांच्याकडून संबंधित अहरण व संवितरण अधिकारी यांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे. माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या वेतन देयकासोबत नोव्हेंबर पेड इन डिसेंबर दोन हजार पंचवीस वेतन देयकासोबत कोषागार कार्यालय, अधिदान व लेखा कार्यालयात प्रमाणपत्र शिवाय स्वीकारली व पारित केली नाहीत नसल्याचे बाबत नमूद करण्यात आलेले आहे. सदर बाबतचा शासन निर्णय पुढील प्रमाणे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.